नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहतात किनवट परिसरातील बातमी. भाजपा पक्षाच्या शहराध्यक्ष पदासाठी गोकुंदा येथील शासकीय विश्रामगृह येथे निवडणूक प्रभारी प्राध्यापक किशनराव मिराशे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. काल दिनांक 25 मार्च 2025 रोजी गोकुंदा येथील शासकीय विश्रामगृह येथे 12 वाजता निवडणूक प्रभारी प्राध्यापक किशनराव मिराशे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. या बैठकीला किनवट शहरातील 29 बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख व तसेच भाजपातील ज्येष्ठ नेते या बैठकीस यावेळी हजर होते. शहराध्यक्षपदासाठी 19 उमेदवार इच्छुक असल्याची माहिती मिळते आहे. भारतीय जनता पार्टीचे नेते श्री अशोक नेमानीवार यांची शासकीय विश्रामगृह गोकुंदा येथे शहराध्यक्ष निवडीसंदर्भामध्ये रोखठोक प्रतिक्रिया देतेवेळेस यावेळी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन मिळालं. आज विश्रामगृह येथे भाजप पक्षातर्फे मीटिंग घेण्यात आली, तर काय मुद्दे असणार?
नाही, हे किनवट शहर महानगरचा संघटन पूर्व बैठक होती आणि त्या बैठकीचे प्रभारी म्हणून प्राध्यापक मिराशे सरांची नियुक्ती झाली आणि त्यांना आज खेळीमेळीच्या वातावरणामध्ये सगळ्या कार्यकर्त्यांची बैठक घेतली. या बैठकीमध्ये महानगर अध्यक्षासाठी जे इच्छुक आहेत त्या इच्छुक लोकांचे मन त्यांनी जाणून घेतले. कार्यकर्त्यांच्या वतीने सगळ्या गोष्टी त्यांनी आत्मसात केला आणि या संदर्भामध्ये त्यांनी स्वतःचा एक अहवाल श्रेष्ठीला देतील. जे उत्तरचे निवडणूक प्रभारी आहेत बापू देशमुख, बापूसाहेब देशमुख यांच्याकडे ते अहवाल सोपवतील. एकूण जर बघितलं की देशामध्ये आणि राज्यामध्ये जे भारतीय जनता पक्षाचं वातावरण आहे त्या पद्धतीनं आज मला वाटते मी निवडणूक प्रभारी नाही आहे, 20 बाय 22 लोकांनी इच्छुक उमेदवार म्हणून जे त्यांच्याकडे फॉर्म दाखल केले याच्यावरूनच दिसून येते किनवट शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या पदासाठी आणि एक वातावरण जे निर्मित झाले त्याच्यासाठी जी गर्दी आहे त्याच्यावरून पक्षाचं जे मूळ जे खालपण द्रवलं गेलं हे सिद्ध होते.
आपली प्रतिक्रिया काय?
आज विश्रामगृहामध्ये तालुका मंडळ शहर मंडळ अध्यक्ष याची निवडणुकीची प्रक्रिया होती. ही प्रक्रिया पक्षश्रेष्ठ मिरासे सरांच्या अध्यक्षतेखाली झालेली आहे आणि मित्र पूर्ण वातावरणामध्ये ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे. जे इच्छुक पदासाठी इच्छुक जे उमेदवार होते त्यांनी फॉर्म भरून दिलेले आहे आणि नंतर आता ते फॉर्मच्या नंतर त्यांनी जे ज्यांची निवड होणार ते जाहीर करणार आहेत.
आज जी निवड प्रक्रिया तालुका शहर मंडळ अध्यक्षासाठी झाली, त्याच्यामध्ये 33% आरक्षण महिलांना बी पण आहे. त्या हिशोबाने महिलांचा सुद्धा विचार पक्षश्रेष्ठींनी याच्यामध्ये जरूर करावा.
घेण्यात आली. कशा संदर्भात?
आज जी बैठक आहे ती बैठक बूथ निवडीनंतर तालुका अध्यक्षाची म्हणजे मंडळ अध्यक्षाची निवड करण्यात येणार आहे. त्याकरिता आजची जी बैठक आहे ती ठेवण्यात आली होती आणि सर्व जे सक्रिय सदस्य आहेत त्यांच्यामधूनच 35 ते 45 वयोगटामधला एक तरुण तरफदार मंडळ अध्यक्ष बीजेपी मध्ये निवडण्यात येणार आहे आणि त्याची निवड करण्याकरता ही आजची बैठक होती.
आज विश्रामगृह येथे बैठक घेण्यात येत आहे. तर कशी उत्सुकता दिसून आली आज या?
हे बघा, प्रत्येक कार्यकर्त्याने अति उत्साहाने काम केलेले आहे. हे संघटन पर्व, भाजपा संघटन पर्व 1 जानेवारी 2025 पासून सुरू झालं आणि जवळजवळ 1 जानेवारी ते आज 25 मार्च 2.5 महिन्याच्या काळामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी प्रत्येक बूथवर जाऊन 3 सक्रिय सदस्य आणि 12 लोकांची बूथ समिती तयार केलेली आहे आणि त्या केलेल्या कार्याचा जे आता मंडळ प्रभारी आहेत त्यांनी आढावा घेत आहेत आणि त्या आढावा घेतल्यानंतर मंडळ अध्यक्षाच्या निवडीच्या अनुषंगाने आजची बैठक होत आहे. आणि या बैठकीमध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांना, काम केलेल्या कार्यकर्त्यांना प्रत्येकांना वाटतंय की मला महत्वाची जबाबदारी मिळायला गेली पाहिजे, तालुका अध्यक्ष मिळायला गेलं पाहिजे, अनेक महत्वाची पदे मिळायला गेली पाहिजे आणि त्यातून पक्षाचं अधिक काम कसं करता येईल आणि पक्ष वाढीस कसं लावता येईल यासाठी प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये एक उत्सुकता निर्माण आहे.
धन्यवाद. परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.